Gangakhed येथून माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या भगिनी Urmila Kendre या निवडून आल्या आहेत. तेथील नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी त्या उभ्या होत्या आणि त्यांच्या विरोधात जे पॅनल उभं होतं ते उभं होतं रासपचे आमदार Ratnakar Gutte यांनी उभा केलेलं पॅनल होतं. ही लढत चांगलीच अटीतटीची झाली होती आणि त्यासाठी धनंजय मुंडे यांनी स्वतः जाऊन एक अत्यंत भावूक सभा घेतली होती, ती सुद्धा आपण बघितली होती. मात्र या सभेनंतर Ratnakar Gutte आणि धनंजय मुंडे यांच्यातला वाद चांगलाच पेटला होता. पण तरीसुद्धा धनंजय मुंडे यांच्या भगिनी Urmila Kendre इथनं निवडून आलेल्या आहेत आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी तशीच भावूक प्रतिक्रिया दिली आहे. त्यासोबतच हा विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी धनंजय मुंडे स्वतः आता गंगाखेडकडे निघाले आहेत, अशा बातम्यासुद्धा तुम्ही बघितल्या असतील. याच विजयाची जी पार्श्वभूमी होती ती होती ती सभा जी धनंजय मुंडे यांनी स्वतःच्या भगिनीसाठी गंगाखेड येथे घेतली होती. या सभेनंतर जे रत्नाकर गुट्टेंशी त्यांचं वैर झालं ते वैर Ratnakar Gutte यांनी त्यानंतरच्या सभेमधून बोलून दाखवलं होतं. Ratnakar Gutte त्या सभेमध्ये स्पष्ट बोलले होते की धनुभाऊ, आता तुमचं आणि आमचं लागलंच आहे. यासोबतच त्यांनी धनंजय मुंडे यांच्या भूतकाळातील काही किस्सेही सांगितले होते. त्यात ते म्हणाले होते की कशा प्रकारे धनंजय मुंडे यांना मारण्याचा कट रचला होता, कशा प्रकारे भय्यूजी महाराज जे RSSचे संलग्न महाराज होते त्यांनी धनंजय मुंडेंना कशा पद्धतीने वाचवलं होतं, त्यांचे जुने कनेक्शन्सची आठवण करून दिली होती. आणि या घटनेनंतर आतापर्यंत आम्ही तुमच्यावर टीका केली नव्हती, मात्र या घटनेनंतर धनुभाऊ तुमचं आणि आमचं लागलंच आहे अशा शब्दामध्ये Ratnakar Gutte यांनी धनंजय मुंडे यांना विरोध केला होता. हीच ती सभा होती ज्या सभेमुळं त्यांच्या भगिनी यांना मदत झाली असावी असे बोललं जात आहे. मधुसूदन केंद्रे यांच्या पत्नी आणि धनंजय मुंडे यांच्या भगिनी Urmila Kendre या गंगाखेडमधून नगराध्यक्षपदासाठी निवडून आले आहेत आणि धनंजय मुंडे आता हाच विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी तिथे पोहोचत आहेत.